राम नाम आधार जिन्हें वो पत्थर भी तिर जाते हैं।
हा हा
जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं। जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं। जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं। जिन पर कृपा राम करे वो पत्थर, जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं।
रामाची कृपा झाली पाहिजे. फक्त रामाचं भजन व्हावं, रामाची आराधना उपासना भांडवल नाही हा. प्रभू रामचंद्र केवळ एवढ्याच नावावरती वानरांनी आपले प्राणपणाला लावले, अस्वलांनी प्राणपणाला लावले. लंकेमध्ये जिकडे बघावं तिकडे सगळं वानर दल. आणि मग तिथून पुढे मसलत सुरू झाली. रावणाला वाटलं होतं कशाचे येतात, कशाचे येतात, कशाचे येतात, कोणाचा फोन यावा म्हणून कुठेतरी शेतामध्ये घेऊन फिरतात.